सर्व विद्यमान आमदारांची उमेदवारी ही पक्की झाली आहे. राष्ट्रवादी 70 पेक्षा अधिक जागांवर दावा करणार असं मंत्री Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय.
आमदार तर आता आमच्या बरोबर आहेत. एक तर आम्ही ते निवडले तिथे निवडले गेलेले आहेत किंवा दुसऱ्या पक्षाच्या आमच्यामध्ये आलेले आहेत, ते आमच्याबरोबर राहणार आहेत. आता जे 60 आमच्या जर रिटर्न करायचे असतील तर स्वाभाविक आहे 10-20 जास्त आम्हाला घ्यावे लागते. त्यातला एक दोन दुर्दैवाने इकडे तिकडे जातील, एक दोन नवीन निवडून येतील. त्यामुळे आमचा जो 80चा आम्ही जो किंवा 80 पर्यंत तरी जागा मिळायला पाहिजे, तर आमचा आग्रह आहे, दुसरं काय.
मंत्री Chhagan Bhujbal यांनी हा दावा केलाय. सर्व विद्यमान आमदारांची उमेदवारी पक्की असल्याचं भुजबळ यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी 70 पेक्षा अधिक जागांवर दावा करणार असंही भुजबळ म्हणाले.